भाजपाची निवडणुकीची तयारी पूर्ण झालेली आहे. आज केंद्रीय कार्यालय, जिथे निवडणूक फक्त एकच नाही आहे, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, महापालिका या सगळ्या निवडणूक आणि पदवीधर सगळ्या निवडणुकीसाठी एक केंद्रीय स्थान राहणार आहे आणि त्यामुळे याचं आम्ही केंद्रीय कार्यालय म्हणून त्याचं परिवर्तन केलेलं आहे आणि यापासून इथेच आमचं सर्व चर्चा, भेटीगाठी इथेच होणार आहे.
आगामी इलेक्- निवडणुकांसाठी मित्र पक्षांची काही चर्चा वगैरे झाली?
अद्याप नाही. त्यांची तयारी असेल तर आम्ही चर्चेला तयार आहोत.
कार्यकर्त्याची काय भावना आहे सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये?
आता असं आहे की आमच्याकडे अर्ज येत आहेत आणि या अर्जावर चर्चा केल्यानंतर मग आम्ही ठरवू काय.
तर पदवीधरसाठी भाजप उमेदवार देणार?
पदवीधरसाठी प्रदेश पातळीवर निर्णय झालेला की लढवायची जागा आणि त्यामुळे आम्हाला जे काही आदेश मुख्यमंत्री आणि प्रदेश अध्यक्षांनी दिलेत त्याप्रमाणे नोंदणी आम्ही सुरू केलेली आहे.
तर तुम्ही काँग्रेसमध्ये असताना एकतर्फी जिल्हा परिषद होती, एक एकतर्फी महानगरपालिका होती, आता काय परिस्थिती आहे?
पण आम्ही कुठल्याही निर्णयापर्यंत अद्याप पोहोचलेलो नाहीये. आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीने मेहनत आम्ही करतोय, लोकांचा प्रतिसाद ज्या पद्धतीने आम्हाला आहे, त्यामधून नांदेड जिल्ह्यामध्ये भाजप हा सर्वात मोठा पक्ष यशस्वी ठरणार आहे.
साहेब, पहिल्यांदाच विधानसभेत जे आमदार निवडून गेलेले आहेत त्यांना चोपन्न आमदारांना पाच कोटीचा निधी देण्यात आलेला आहे. स्थानिक स्वराज्याच्या पार्श्वभूमीवर ही मोर्चेबांधणी असल्याची टीका विरोधकांकडून होत आहे.
नाही, मोर्चे बांधणी त्या निवडणुकीसाठी नाहीच आहे. एरवी पैशाची अडचणी आहेत, परंतु पहिल्यांदा जे आमदार निवडून आलेले आहेत त्यांना सुरुवातच त्यांची आहे, त्यामुळे त्यांना काहीतरी सुरुवातीला कामा विकास कामाला निधी मिळाला पाहिजे या हेतूने तो निर्णय घेता. बाकी सर्व कालांतराने सर्वच निधी मिळणार आहे.
बरं साहेब, काँग्रेसचे भाई जगताप म्हणत आहेत राज ठाकरेच काय उद्धव ठाकरे सोबत सुद्धा आम्हाला आघाडी करायची नाहीये. हा मोठा गौप्यस्फोट केला आहे.
तो निर्णय काँग्रेस आणि त्यांच्यातला आहे, आमचा काय संबंध आहे त्याच्याशी?
बरं, या काँग्रेस आणि शिवसेना आघाडी.
यातून काही निवडणुकीचा स्टंट आहे, एकमेकाबरोबर बोलत राहायचं आणि मग आपापली वोट बँक सिक्युअर करण्याकरता प्रयत्न आहे.
साहेब, किती सीट येण्याची आगामी निवडणुकीमध्ये?
त्याचा अजून याद्याचेच प्रोसेस सुरू आहे, इतक्या लवकर तुम्हाला काय सांगू, बहुमत येईल आमचं.